व्हिडिओ ओपन केला आहे याचाच अर्थ घरी बसून तुम्हाला काम हवं आहे. हवं आहे की नाही पटकन सांगा कमेंटमध्ये कमेंट करून. महिलांसाठी आपल्या चॅनलच्या माध्यमातून श्री गृह उद्योग घेऊन आलेला आहे खुशखबर, घरी बसून व्यवसाय करण्याची संधी. व्यवसायामध्ये तुम्हाला ऑनलाईन ऑफलाईन दोन्ही पद्धतीचं काम असणार आहे आणि हे काम दिवसातून दोन ते तीन तास काम केलं तरी आठ ते दहा हजार पगार कमवू शकता, अशा पद्धतीचं काम आहे. विशेष म्हणजे तुमच्या वेळेनुसार हे काम करायचं आहे. वेळेचं, वयाचं, शिक्षणाचं कोणतंच बंधन असणार नाही, त्यामुळे हे काम तुमच्यासाठी अगदी योग्य असणार आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यांमधून कॉल येत आहेत आणि सर्व जिल्ह्यातील महिला जॉईन देखील होत आहेत. आता पहा या ठिकाणी हे काम काय आहे हे जाणून घ्यायचं असेल, काम करायचं असेल तर दिलेल्या नंबरवरती कॉल करायचा आहे आणि माहिती जाणून घेऊन पटकन हे काम जॉईन करायचं आहे.